आता आपण पाहणार आहोत area chart. Area chart basically लाईनसारखाच दिसतो, पण लाईनच्या खालचा जो काही भाग असतो तो थोडा भरीव दिसतो, म्हणून त्याला Area Chart म्हणतात. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, लाईन चार्टमध्ये एक व्हॅल्यू तुमची, एक पॅरामीटर जो असतो ग्राफ बनवण्यासाठी लागणारा, तो कॅलेंडरवाला पाहिजे असतो, म्हणजे month, year, quarter, date, time असं काही. म्हणजेच जर Area Chart line चार्टपासून डिराईव्ह केला आहे तर ह्याच्यातही ती कंडिशन अप्लाय होते. सो मग मी कॉलममध्ये ऑर्डर डेट घेणार आहे आणि रोजमध्ये मला हे पाहिजे की माझा प्रॉफिट किती झाला आहे. सो मी प्रॉफिट घेते. पण आता तुम्ही जर पाहिलं तर हे ऑटोमॅटिकली इयर वाईज आले, वर्षानुसार आले. पण मला तसं नको आहे, मला 2014 ते 17मध्ये जितके महिने आले ते पण पाहिजे. मग आपण इयरवरती इथे जो ॲरो दिसतो इथे क्लिक करायचं, तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील. आता इथे दोन वेळा तुम्हाला मंथ दिसते, हे एक मंथ आणि हे एक मंथ. जर तुम्ही हे मंथ क्लिक केलं तर तुम्हाला फक्त जानेवारी टू डिसेंबर दिसेल. पण आपलं असं नाही, आपल्याला 2014चाही जानेवारी बघायचं, 2017चाही जानेवारी बघायचा आहे. म्हणून आपण हा ऑप्शन नाही घेणार, आपण घेणार मंथ आणि इयरचा कॉम्बिनेशन. आता तुम्ही पाहताय मला 2014 ते 2018 पर्यंतचे जेवढे महिने आहेत त्या सगळ्यांचा डेटा दिसतोय. पण हा लाईन चार्ट झाला. आता इथे तुम्ही मार्क्समध्ये ऑटोमॅटिकमध्ये जाऊन याला एरियामध्ये कन्वर्ट केलं तर ते थोडं भरीव दिसायला लागेल. Let's say मला हे बघायचं आहे की मला कॅटेगरीप्रमाणे किती प्रॉफिट झाला आहे. मग मी कॅटेगरी जे आहे इथून तुम्ही सर्चही करू शकता किंवा इथून ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता. हे मी कलरमध्ये टाकणार आहे. आता तुम्ही पाहताय मला कलरमध्ये प्रॉफिट लॉस ॲक्च्युली दोन्ही दिसत आहे. आता ह्याला थोडा अजून चांगल्या करण्यासाठी मला हे बघायचं आहे की माझं ओव्हरऑल किती झालेलं आहे, म्हणजे आतापर्यंत किती प्रॉफिट आहे किंवा लॉस आहे, तर त्याला म्हणतात रनिंग टोटल. तर ते करण्यासाठी तुम्ही इथे समवरती क्लिक करायचं, या ड्रॉपडाऊनमधून क्विक टेबल कॅल्क्युलेशनमधून रनिंग टोटलवर क्लिक करायचं. आता तुम्ही पाहताय की फर्निचरमध्ये माझं किती प्रॉफिट आहे, ऑफिस सप्लायजमध्ये किती आहे आणि टेक्नॉलॉजीमध्ये किती आहे.